अकोल्यामध्ये गेल्या तीन दिवसांपूर्वी मनसे कार्यकर्ते आणि मिटकरी समर्थक यामध्ये राडा झाला आणि या राड्यामध्ये मिटकरींच्या गाडीच्या काचा फोडल्या आणि मिटकरीच्या विरोधात नारेबाजी केली आहे तर यांच्या विरोधामध्ये अमोल मिटकरी यांनी पोलीस स्टेशनमध्ये तेरा जणांच्या विरुद्ध तक्रार दिली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे तर गेले तीन दिवस झाले तरी पोलिसांनी कुठल्याच प्रकारची कारवाई केली नसून तीन आरोपींना अटक केली आहे त्यांनाही जामीन मिळालेला आहे आणि अजून कुठलाही आरोपी त्यांनी अटक केलेला नसून मुख्य आरोपी असलेले कर्णबाळ दुनबळे अजूनही मोकाट असून चेतावनी खोर भाष्य करत असल्याने आज आमदार अमोल मिटकरी यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयाच्या पायऱ्यावर बसून आंदोलन केलेलं आहे तर यावेळी अमोल मिटकरी त्यांनी त्यांच्या मुलीच्या हाती संविधान आणि भावाच्या हाती अण्णाभाऊ साठे यांचा सा फोटो देऊन या ठिकाणी आंदोलन केलं आहे न्याय मागणं हे माझी आमदार नंतरची भूमिका पण मी लोकशाहीमधला जगणारा घटक आहे एका मुलीचा बाप आहे जी मुलगी रोज सकाळी पाच वाजता उठून तिच्या शाळेला जाते ती आज शाळेत का गेली नाही कारण तिच्या भोवती अवतीभोवतीच्या दहशतीचं वातावरण आहे हे वातावरण का तयार झालं कारण पोलिसांनी हलगर्जीपणा केला याच्यामध्ये म्हणजे उद्या आमचा जीव गेल्यावर तुम्ही आरोपीला अटक करणार का एवढे आरोपी मोकाट कसे बरं आरोपीचा पता आम्ही देतोय ना तो आरोपी हरामखोर त्याच्या प्रेस कॉन्फरन्समधून त्याच्या घरातून त्याच्या पत्रकार परिषद घेतो अमोल मिटकरीला महाराष्ट्रात जाऊ देणार नाही पुण्यात पाय ठेवू देणार नाही जीवानं मारून टाकू साला तुमच्या बापाची राजवड आहे का इथं संविधानाचं राज्य चालतं या बापा यांच्या बापाचं राज्य नाही चालत मी तुम्हाला आजही सांगतो एक तर मी जिवंत राहीन महाराष्ट्रात एक तर हे जिवंत राहतील हूनच जाऊ दे हे सगळं जबाबदारी या पोलिसांनी घ्यावी जयमानुकरांच्या कुटुंबियांना भेटणार असतो मी ना माणुसकी म्हणून माझा धर्म आहे तो आणि तो मुलगा गेला तुम्ही पूर्ण सी सी टी व्ही फुटेज बघा त्या मुलांनी बिचाऱ्यांनी कुठेही आमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला नाही याला चिथावणी दिली या कर्णवाळ्यानं की तुला चलावं लागेल तो मागं मागं उभा होता त्यांच्या मृत्यूचं मला राजकारण करायचं नाही माझ्या कुटुंबाप्रती त्यांच्या कुटुंबाप्रती मी श्रद्धांजली वालेली आहे पण एक होमिओपॅथीच्या फायनल इयरचा विद्यार्थी अशा प्रकारे जातो याच्याही तुम्ही साल्यानो राजकारण करता सामान्य कार्यकर्ता गेला ना माणूस म्हणून मी नक्कीच जाणार आणि त्यांच्या सुद्धा भेटणार ते माझं कर्तव्य आहे ते कोण्या पक्षाचा हे महत्त्वाचं नाही एक कार्यकर्ता मेला आहे ज्या कार्यकर्त्याच्या खांदार बंदूकतून तुम्ही हल्ला करायला लावला तुम्ही अक्क सी सी टी व्ही बघा कुंडी ज्याने फेकली तो कुठला गालट आज सकाळी पकडला पोलिसांनी तो कालपर्यंत त्या आर जे हॉटेलला होता ज्याने काय असते मग पोलीस अपयशी आहे ना जर ते गुंडे सरेंडर होऊन राहिले तर पोलीस त्यांना माहीत आहे की या दोन आरोपीचा एम सी आर झाला एम सी आर त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरने घेतला ठातूरमातूर पोलीस कारवाई केली त्याला कोर्टासमोर हजर केलं आणि मग पोलीस काय म्हणतात साहेब गुन्हेच असे आहेत की त्यांच्याकडे जर काही हत्यारं असते आणि तुमच्या जीव छातीत त्यांनी चाकू मारले असते तुमच्यावर ॲसिड फेकलं असतं तर मग खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असता हे पोलीस सांगतात पोलिसांकडे सोयीचे उत्तर तयार आहेत माझा प्रश्न असा आहे की पोलिसांना पाठबळ कोणाचा आहे आणि दुसरा प्रश्न असा आहे की त्या कर्णबाळ्याला पाठबळ कोणाचा आहे मग जर यांचं पाठबळ नाही तर मोकाट सुटला कसा आज खुजबी होजा आहे मी भारतीय संविधानात शपथ घेऊन सांगतो तसंही माझं वय चाळीस वर्ष आहे माझी मुलगी सक्षम झालेली आहे आठवी दहावीत एक तो मय मरुंगा या तो इन सालो लेके डुबके मरुंगा तुम्ही पोलिसांवर प्रश्न सगळी कायदा सुव्यवस्था त्याने विस्कळीत केलेली अकोल्याची आमच्या इथल्या ज्या काही पदाधिकाऱ्यांनी गाडीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्यांचे माझे चांगले संबंध होते याच्यापूर्वी पण हा आला हरामखोर आणि त्यांनी कलुषित करून टाकलं वातावरण म्हणून येतोय म्हणजे उपकार करतोय का त्याच्या मुस्क्या आवळा पोलिसांनी का अभय दिलं एल का सोडलं आर कोन्या -कोन्या का जे हॉटेलला कोण्या पोलिसांची भेट झाली पोलिस काय काळा ना सीडीआर पोलिसांच्या अकोल्याच्या दादा आंदोलन कशासाठी न्याय मागण्यासाठी माझी मुलगी भारताचं संविधान आहे न्याय भेटला पाहिजे सर्व आरोपी अटक झाली पाहिजे ती एक कोणी बाई आहे माझ्या गाडीला लाथा मारणारी ती पण अटक झाली पाहिजे ती काय तिला तर तिथं तिथे ते महादेवाच्या मंदिरात पूजा करताना दिसली परवा पोलीस पकडू नाही शकत काय करताय पोलीस माझ्यासारख्याला अशा पद्धतीनं सत्तेतला आमदार आमदार जोडल्यानंतर मी एका मुलीचा बाप आहे अगोदर कोण्यातरी आईचं लेकरू आहे मी कोण्यातरी भावाचा भाऊ आहे आम्ही वेडे नाही आहोत आजपर्यंत मी सामूहिक आंदोलन केलं पण आज मी परिवारावर या पोलिसांनी वेळ आलेली आंदोलन करायची आता पोलिसांवर आरोप करत आले स्थानिक पोलीस शाखेचा तो पोलीस अधिकारी कोण आहे नेमकं कोणावर तुम्ही सत्य त्याचा तपास पोलीस घेतील मी माझं पत्र पोलिसांना दिलेलं आहे स्थानिक गुन्हे शाखेतून कोण कोण भेटलो आर जे हॉटेलला कोणते पोलीस भेटले याच्या तळाशी गेलं पाहिजे महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी फोन करून सुद्धा आरोपी अटक का नाही म्हणजे तुम्ही आम्हाला एवढं कमजोर समजता का आम्ही सत्तेचा दुरुपयोग नाही करत पण ही मस्ती कसली तो कर्णबाड्या तिथं का तोंड खुपसून बसला आणि साले तिथून धमक्या देतात त्याला जीवाना मारू हे करू त्यांच्या बापाचं राज्य आहे का एक तर ते राहतील एक तर मी राहील काही झालं चालेल आता काहीही झालं चालेल नाही पण ते त्यांचा प्रश्न आहे तो ते आता गेले माझं लक्ष नाही त्यांच्यावर गेले असतील तर आता अपेक्षा तर मी केली नाही आता मला सुरक्षेची अपेक्षा नाही महाराष्ट्रातला सामाजिक संघटनेतला तळागाळातला माणूस कालपासून मला फोन करतो आहे की आम्हाला एक आवाज द्या मग सिंधुदुर्ग असेल कोल्हापूर असेल तिथून आम्ही सगळं बाजूला ठेवून तुमच्यासाठी येतो आता तो कर्णबाळ्या तिथला हरामखोर इथं मुंबईतून इथं येतो भावाभावात भांडणं भावा लावतो भावा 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 अख्ख्या अकोल्या जिल्ह्याचं वातावरण दूषित करतो पोलिसांना कळत नाही का गळाभेट गळाभेट घेतली पोलिसांनी आता पोलिस पण माझ्यावर राग ठेवतील ना की हा आपल्या विरुद्ध आंदोलन करतोय साले किसमे अटका अटकवा मला मला भारतीय संविधानात न्याय मागण्याचा अधिकार दिला ते मागण्यासाठी मी बसलो इथे दादा दा अमित ठाकरे सुद्धा अकोल्यात तो त्यांचा प्रश्न आहे त्यांनी काल माहिती द्यायला पाहिजे होतं येत असतील तर ते त्यांचा ते प्रश्न आहे तुम्ही काय बोलणार ना। जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राइब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख डबल नाईन सेवन झिरो थ्री टू वन एट वन सेवन